नमस्ते. आज बारा जानेवारी, आज जिजाऊ जयंती, राष्ट्रप्रेरिका जिजाऊ जयंती आणि स्वराज्य विस्तारक छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा राज्याभिषेक दिन. बारा जानेवारी सतराशे आठ रोजी आपल्या सातारा शहरातील अजिंक्यतारा किल्ल्यावर छत्रपती थोरले शाहू महाराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला आणि ह्या अजिंक्यताराला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून घोषित केलं. सतराशे आठपासून ते साधारणतः अठराशे अठरापर्यंत म्हणजे साधारणतः एकशे दहा वर्षाचा कालखंड, या कालखंडामध्ये सातारा शहर किंवा साताऱ्याचा अजिंक्यतारा किल्ला हा मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून विराजित होता. सतराशे आठपासून ते सतराशे एकोणपन्नासपर्यंत स्वतः छत्रपती थोरले शाहू महाराज यांचं राज्य चालत असत. सतराशे एकवीसमध्ये शाहू महाराजांनी सातारा शहराची स्थापना केली आणि अजिंक्यताऱ्यावरचा राज्यकारभार सातारा शहरात घेऊन गेले. आज सातारा शहरामध्ये आपल्याला अनेक अशा अवशेष दिसतील किंवा शहराचे त्या काळचे जे काही वैभवशाली शहराचे अवशेष आहेत ते आपल्याला आजही पाहायला मिळतात. आज अजिंक्यतारा किल्ल्यावर पुनश्च तो राज्याभिषेक सोहळा अनुभवण्याचा अनुभव या सातारा शहरातील रयतेनं आता नुकताच घेतलेला आहे. हा कार्यक्रम गेले तेरा वर्ष म्हणजे शाहूराजे राज्याभिषेक सोहळा हा गेले तेरा वर्ष शिवराज्याभिषेक समिती सातारा यांच्यामार्फत साजरा केला जातो. आणि मी सर्व सातारकरांना असं आवाहन करेन की या कार्यक्रमाला एक आपल्या शहराचे निर्माते आणि आपले आश्रयदाते छत्रपती थोरले शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करायला दरवर्षी बारा जानेवारीला या किल्ल्यावर आवर्जून उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची व्याप्ती अजून खूप वाढावी.